नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, प्रत्येक नात्यातील सुंदरता काय असते आणि त्या प्रत्येक नात्यातील एकमेकांच्या काही अपेक्षा असतात. जसे प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलामुलींनी आपल्यापेक्षा जास्त मोठे व्हावे, नाव कमवावे आणि सुखात राहावे हीच अपेक्षा असते. आजच्या आपल्या ह्या चित्रकाव्य कवितेतही एक आई आपल्या मुलीच्या भविष्यासाठी जीवाचा आटापिटा करताना दिसते. अतोनात खूप कष्ट सहन करूनही तरी तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे, हे सांगणारी ही आजची कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या चित्रकाव्य कवितेचे शीर्षक आहे मायलेकीचे नाते अनमोल. कर्तव्याच्या वाटेवर चालताना दोन पैशाचा व्हावा आधार, दोन पैशाचा व्हावा आधार, म्हणून फिरते मी कष्ट करत गावोगाव, फिरते मी कष्ट करत गावोगाव. विकून खेळण्या करते बाजार, विकून खेळण्या करते बाजार. दैनंदिन जीवनात स्वावलंबनाची आस धरताना खूप कष्टी, खूप कष्टी, खूप दुःखी जीवन. कर्तव्य आणि प्रेमात मग अडकून बसते मन, कर्तव्य आणि प्रेमात मग अडकून बसते मन. माझ्या निरागस मुलीच्या सुखासाठी, निरागस मुलीच्या सुखासाठी कष्ट करीन मी असेच उभे आयुष्य, कष्ट करीन मी असेच उभे आयुष्य. तिला शिकवीन चांगली शाळा, घडविण्यास तिचे उज्ज्वल भविष्य, घडविण्यास तिचे उज्ज्वल भविष्य. तराजू काटा हा स्त्री जीवनाचा, तराजू काटा हा स्त्री जीवनाचा, संसाराचा साधताना समतोल, संसाराचा साधताना समतोल. तान्हुलीचा आनंद सांगतो, तान्हुलीचा आनंद सांगतो, मायलेकीचे नाते अनमोल, मायलेकीचे नाते अनमोल, मायलेकीचे प्रेम निर्मळ, मायलेकीचे नाते अनमोल, मायलेकीचे नाते अनमोल. तर मित्रांनो, आजची चित्रकाव्य कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोजच्या रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.